स्त्री शिक्षणाचे जनक, देशात सर्वप्रथम शिवजयंती सुरू करणारे एक महान क्रांतिकारक, सत्यशोधनाचे प्रणेते, शिवरायांवर सर्वोत्तम पोवाडा लिहिणारे शिवशाहीर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबाराव फुले हे एक महान समाजसुधारक आणि विचारवंत होते. शेतकऱ्यांच्या, महिलांच्या आणि अस्पृश्यांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या उद्धारासाठी ते झटत राहिले. Dr baba saheb aambedkar हे महामानव ज्यांना गुरु मानायचे असे महात्मा ज्योतिबाराव फुले यांच्याबद्दल आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत.
सुप्रभात मित्रांनो, मी निखिल घोले आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Nikhil Ghole Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आहे आता संत गाडगे महाराज यांच्या धर्मशाळेत, जी पुण्यामध्ये आहे. आमचा इथे रूम स्वस्तामध्ये झाला आहे. आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना इंग्लिश कॅलेंडरनुसार नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही हा जेव्हा व्लॉग बघत असाल तेव्हा ऑलरेडी 2024 लागला असेल. तर आता सर्व रेडी झाले, सर्वजण उठलेत, फ्रेश वगैरे झालो आहोत. आता इथून फटाफट निघू, नाश्ता करू आणि पटकन 10-15 मिनिटाच्या अंतरावरच महात्मा फुले यांचा वाडा आहे, तर ते एक्सप्लोर करायला जाऊ. तर मित्रांनो, फायनली मी पोहोचलो आहे समताभूमी येथे, म्हणजेच महात्मा फुले यांच्या वाड्याजवळ. तर आता आतमध्ये जाऊ आणि तुम्हाला मी आतून दाखवतो हा वाडा आहे कसा आणि या वाड्याचा इतिहास काय आहे ते.
महात्मा ज्योतिबाराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. हे एक भारतीय समाजसुधारक, समाजसेवक आणि क्रांतिकारी कार्यकर्ते होते. सप्टेंबर 1873 मध्ये त्यांनी महाराष्ट्रात Satyashodhak समाज नावाची संघटना स्थापन केली. त्यांनी स्त्रियांच्या, मागासलेल्या आणि अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी अनेक कामे केली. स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळवून देणे, बालविवाहाला विरोध करणे, विधवा विवाहाला पाठिंबा देणे हे त्यांचे मूळ उद्दिष्ट होते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य महिलांना शिक्षण देण्यात आणि त्यांच्या हक्काची जाणीव करून देण्यात घालवले. 19व्या शतकात त्यांनी पुण्यात भिडेवाडा येथे मुलींसाठी भारतातील पहिली शाळा सुरू केली. शिक्षणाचे महत्त्व पटवून देताना महात्मा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. त्यांनी स्वतः त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिक्षण दिले व पुढे जाऊन ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका बनल्या. 1883 मध्ये स्त्रियांना शिक्षण देणाऱ्या महान कार्यासाठी त्यांना तत्कालीन ब्रिटिश भारतीय सरकारने स्त्री शिक्षणाचे जनक म्हणून गौरवले. गरीब आणि दुर्बलांना न्याय मिळवून देण्यासाठी महात्मा फुले यांनी ज्या Satyashodhak समाजाची स्थापना केली होती त्या संस्थेची समाजसेवा पाहून 1888 मध्ये मुंबईत एका विशाल सभेत त्यांना महात्मा ही पदवी देण्यात आली.
महात्मा ज्योतिबाराव फुले आणि त्यांच्या संघटनेच्या संघर्षामुळे सरकारने कृषी कायदा मंजूर केला. धर्म, समाज आणि परंपरा यांचे सत्य समोर आणण्यासाठी त्यांनी अनेक पुस्तकेही लिहिली आणि शेवटी 28 नोव्हेंबर 1890 रोजी वयाच्या 63व्या वर्षी याच वाड्यात त्यांचे निधन झाले.
आता हा वाडा एक संरक्षित स्मारक म्हणून सरकारद्वारा घोषित करण्यात आला आहे. या जागेला समताभूमी अशी ओळख असून आत आपल्याला महात्मा ज्योतिबाराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे सामाजिक व शैक्षणिक कार्याचे जीवनपट येथे स्पष्टपणे दिसून येते. वाड्याच्या आत प्रवेश करताच एक लहान विहीर आहे. पूर्वी आलेल्या दुष्काळात जेव्हा गोरगरिबांना आणि अस्पृश्यांना पाणी मिळत नव्हते तेव्हा फुले यांनी याच विहिरीचं पाणी त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिले होते. ही जी तुम्ही वास्तू बघताय ही आहे Mahatma phule यांची समाधी. मरणोपरांत आपल्या शवास दहन न करता मिठात घालून जमिनीत पुरावे अशी अंतिम इच्छा त्यांनी आपल्या मृत्यूपत्रात नमूद करून ठेवली होती. परंतु त्या काळाच्या सरकारी अधिकाऱ्यांच्या नकारामुळे नाईलाजाने त्यांचे अग्निदहन करण्यात आले. त्यांना अग्नी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी दिली. नंतर 30 नोव्हेंबर 1890 रोजी त्यांची अस्थी आणून या जागी ठेवले. सावित्रीबाई फुले यांनी उभारलेले तुळशी वृंदावन आणि बसवलेल्या पादुका हीच महात्मा ज्योतिबाराव फुले यांची पवित्र समाधी.
तर मित्रांनो, फायनली आता आमचा Mahatma phule यांचा वाडा बघून झालेला आहे. वाडा आतून एक चांगलं होतं, कारण बहुतेक प्रशासनाने याला डागडुजी करण्याचं काम केलेलं आहे. तर प्रज्वल, आपण आतमध्ये गेलो तर वाईब्स कशी होती पहिली आधी तर ते सांग.
खूप म्हणजे मोस्ट सगळ्यांनी आहे ना, मोस्ट ऑफ एक ट्राय करा की पुण्याला जर तुम्ही आलात तर या वाड्याचं नक्की दर्शन घ्या. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या समाधीवर नक्कीच नतमस्तक व्हा, कारण जेव्हा शिक्षणाचा अधिकार नव्हता स्त्रियांना, अस्पृश्यता होती, तेव्हा समाजकार्य हे महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलेलं. त्यांच्या आपल्यावर खूप उपकार आहेत, प्रत्येक समाजावर उपकार आहेत.
बरोबर,
असंच नाही की दलितच आहे किंवा स्त्रियांवरच आहेत, प्रत्येक समाजासाठी त्यांनी कार्य केलं. तर तुम्ही जर इथे आलात ना पुण्याला तर नक्कीच या समाधीस्थळाला भेट द्या. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ आता येतच बसतील निखिलच्या चॅनलवरती. तर आता इथून आपण जात आहोत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या समाधीचं दर्शन घ्यायला.
सावित्रीबाई, बरोबर.
तर तो नेक्स्ट व्हिडिओ येईलच. तर
हा, तर मी हा काय करणार आहे, हा एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे इकडच्यासाठी, आणि तिथली सुद्धा एक वेगळीच ओळख आहे, तिकडे सुद्धा एक वेगळी माहिती आहे, ती सुद्धा मी द्यायचा तुम्हाला प्रयत्न करेन. त्याचा एक सेपरेट व्हिडिओ येईल, तो सुद्धा तुम्ही बघा. त्या अगोदर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आणि ह्याला बघून मला कसं वाटतं माहिती आहे काय, होळीमधला शंकासूर आपल्या कोकणातला. <laughs>
तर चला भेटूया आपण पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय.
जय शिवराय.
बाई फुले या भूमीवर अमर झाल्या. सावित्रीबाई फुले या भूमीवर अमर झाल्या. अडाणी रवी बाबू गीत लिहाया शिकला. शिक्षणाचा पहिला पाया तिनेच रचिला. महिलांनो वंदन करा सावित्रीबाई फुलेला. शिक्षणाचा पहिला पाया तिनेच रचिला.